मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपप्राचार्य राजेंद्र गाडे, वर्गशिक्षक उपस्थित होते. इयत्ता 8वी याच्या वर्गशिक्षिका योगिता कासार यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. तसेच एक छानशी कृषीदिन लघुनाटिका सादर केली. यामध्ये तनुश्री लोखंडे, संस्कृती पिंगळे, भाविका पाटील, स्वराली परदेशी, सोहम भुसारे, राजरत्न केदार, अथर्व थोरवत, मयूर भुसारे यांनी शेतकऱ्यांची वेशभूषा करून सहभाग घेतला. या सर्व विद्यार्थ्यांना वर्गशिक्षिका योगिता कासार यांचं मार्गदर्शन लाभलं. विद्यार्थ्यांनी शाळेसाठी एक रोप प्राचार्यांना भेट दिलं. संगीत शिक्षक तुकाराम तांबे व गीतमंचाने आता शेतीचा हंगाम, काम झटपट करायचं हे शेतकरी गीत सुरेल आवाजात सादर केलं. कार्यक्रम अतिशय छान सादर केल्याबद्दल गीतमंचातील व लघुनाटिकेतील विद्यार्थ्यांना प्राचार्य संजय डेरले यांनी 200 रुपयांचं रोख बक्षीस दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रांजल सोजवळ व आभार प्रदर्शन तनुश्री लोखंडे हिने मानले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.